आषाढी यात्रेनिमित्त चोवीस तास विठ्ठल दर्शनासाठी भाविकांना उभा असतो आणि आज विठ्ठलाची प्रक्षाळ पूजा आहे. त्याची काय प्रथा आणि परंपरा आहे आपण ते विठ्ठ मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. महाराज, काय सांगाल, आज विठ्ठलाची प्रक्षाळ पूजा आहे आणि कशी परंपरा आहे त्याची आणि काय प्रथा आहे?
प्रथमतः पांडुरंगाची नवरात्र असते. त्यानंतर आपण सत्तावीस तारखेला श्री विठ्ठलाचा आपण पलंग काढतो. पलंग काढल्यानंतर चोवीस तास दर्शन चालू होते. आलेल्या प्रत्येक भाविकाला चोवीस तास मंदिर उघडं असतं व त्यानिमित्ताने देवाचे सर्व राजोपचार बंद असतात. फक्त सकाळची नित्यपूजा, नैवेद्य व गंधाक्षत इतकेच कार्यक्रम आपण चालू ठेवतो. पण आजपासून देवाला आज तैलाचा अभिषेक होऊन आज तैल देवाला अंगाला लावून अभ्यंग स्नान करून आज देवाला रुद्राभिषेक केला जातो. आईसाहेबांना पंचसूक्त पवमान केलं जातं व त्यानंतर आज संध्याकाळी बत्तीस वनस्पतीचा एक काढा संध्याकाळी देवाला दाखवला जातो आणि सर्व उपचार उद्यापासून सगळे देवाचे राजोपचार चालू होतील.
आज आपण पाहिलं तर आषाढी यात्रेच्या आज सांगता होते. प्रक्षाळ पूजा झाल्यानंतर आज देव जे चोवीस तास भक्तांसाठी दर्शनासाठी उभा होतात ते आज सगळे राजू उपचार सुरू झाल्यानंतर देव आज शयनगृहात जाणार आहेत. आज माऊली डांगे, pudhari news, पंढरपूर.